चालू आहेत महापालिकेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा तुम्ही नागरिकांना काय आव्हान कराल?
सध्याची जी महाराष्ट्रभर इलेक्शनची जी परिस्थिती आहे त्यामध्ये मला एक अ, सुज्ञ नागरिक म्हणून एवढं सांगावंसं वाटतं की आज अ, पाणी, वीज आणि रस्ता इथपर्यंतच आपलं राजकारण अ, संकुचित झालेलं आहे. तर आता संविधानिक मूल्य कुठंतरी अंमलात आणण्याची गरज आहे आणि त्यानिमित्तानं जे काही अ, ज्वलंत प्रश्न आहेत सध्याचे, हे टार्गेट करून जर का मतदारांनी ते अ, पुढं घेणारे जर का उमेदवार बघितले, उमेदवाराचं कॅरेक्टर महत्त्वाचं आहे. पक्ष अ, बघण्यापेक्षा प्रत्येक उमेदवाराचं कॅरेक्टर बघणं गरजेचं आहे. आणि आता जे राजकारणाची जी दिशा बदललेली आहे ही कंट्रोल करायची असेल तर नागरिकांनी सुज्ञ झालं पाहिजे आणि नागरिकांनी कुठंतरी हे सगळं कंट्रोलमध्ये घेतलं पाहिजे. आणि हे करत असताना मतदान आणि निवडणूक हे एक प्रभावी माध्यम आपल्याला आहे जर का सामाजिक परिवर्तन करायचं असेल तर, आणि यामध्ये सगळ्यांनी सक्रिय सहभाग घेणं ही अत्यंत गरज आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.
धन्यवाद.